देवाने सुद्धा हातावरील रेषांच्या पुढं बोटं दिलेली आहेत, कारण त्यालाही माहिती आहे नशिबाच्या अगोदर मेहनत करावी लागते. नशीब मेहनत केल्यावरच चमकतं. नशिबाला दोष द्यायचा नसतो. छातीत दम ठेवत नशिबावर थेट वार करायचा असतो नशीब बदलण्यासाठी. आयुष्यात असंख्य समस्यांची फक्त दोनच कारणं असतात. एकतर आपण विचार न करता कृती करतो किंवा कृती करण्याऐवजी फक्त विचारच करत बसतो. जगातील कोणतीही वस्तू कितीही महाग का असेना, देवानं तुम्हाला जी झोप, शांती आणि आनंद दिलाय त्यापेक्षा कोणतीच गोष्ट मौल्यवान नाही. परिस्थिती कशीही असू द्या, फक्त चेहऱ्यावर शांतता आणि अंगात संयम ठेवा. परिस्थिती तुमच्या पुढं नतमस्तक झाल्याशिवाय राहणार नाही. परिस्थितीचे चटके बसायला सुरुवात झाली की तत्त्वज्ञानाची नशा आपोआप उतरते. स्वप्न साकार करण्यासाठी स्वप्नांच्या दुनियेतून बाहेर पडून खऱ्या आयुष्यात मेहनत करावी लागते. भविष्यातील स्वप्न विकत घेण्यासाठी वर्तमान खर्ची करावा लागतो. शब्द हे चावीसारखे असतात. जर त्यांची योग्य निवड केली तर ते कुणाच्याही हृदयाचे टाळे उघडू शकतात आणि कुणाचेही तोंड बंद करू शकतात. ज्या माणसांच्या मनात स्वार्थ नसतो तीच माणसं बरोबरला बरोबर आणि चुकीला चूक म्हणण्याची हिंमत ठेवतात. चांगली भूमिका, चांगली ध्येय आणि चांगले विचार असणारी लोकं नेहमी आठवणीत राहतात, मनातही, शब्दातही आणि आयुष्यातही. पाठीवर कौतुकाची थाप देणारी परकी असतात, पण दुर्दैव असं की डोक्याला ताप देणारी मात्र आपलीच असतात. परिस्थितीची जाणीव असणाऱ्यांना कमी असलेल्या गोष्टीची लाज आणि जास्त मिळालेल्या गोष्टीचा माज कधीच वाटत नाही. आयुष्याचा खडतर प्रवासाला कष्टाची सोबत मिळाली की आयुष्याला सुखावणारी समाधानाची गाढ झोप लागतेच. माणसानं नेहमी परिवर्तनाच्या शोधात असावं. आजचं जगणं व्यसन झालं तर परिस्थिती गंभीर निर्माण होते. तू नाही तर मी नाही, ही तर फक्त बोलायची गोष्ट आहे. खरं तर या जगात कुणाचं कुणावाचून अडत नाही हे त्रिकाल सत्य आहे. तुम्ही फक्त तुमच्या कष्टांवर विश्वास ठेवा. जसजशी तुमची परिस्थिती सुधारत जाईल तसतसं लोकांचा तुमच्याकडं पाहण्याचा दृष्टिकोन आपोआप बदलत जाईल. या मतलबी जगात जर पुढं जायचं असेल तर आपली पाठ ही मजबूत ठेवा, कारण लोकं शाबासकी पण पाठीवरच देतात आणि वार पण पाठीवरच करतात. दोन गोष्टी कधीच संपू देऊ नका, मनाचं बालपण आणि अंतःकरणातलं देवपण. हे संपलं की माणूसच संपला. आयुष्याची सुरुवात कुठूनही करता येते. ज्याला खरंच पुढं जायचं आहे त्यानं पुन्हा पुन्हा भूतकाळात डोकावून पाहू नये. कधीच खचून जायचं नाही, कारण दिवस, काळ, वेळ हे सगळं बदलतंच. फक्त असावा लागतो थोडा संयम.
ज्या लोकांचं आपल्या आयुष्यात काहीही स्थान नाही अशा लोकांचं बोलणं अजिबात मनावर घेऊ नका. काही गोष्टी आयुष्य बदलून टाकतात, मिळाल्या तरी आणि नाही मिळाल्या तरीही. दुसऱ्यांच्या सुखासाठी प्रयत्न करणारी माणसं या जगात कधीच एकटी नसतात. जेवढी मोठी स्वप्न असतात तेवढ्याच मोठ्या अडचणी पण येतात आणि जेवढ्या मोठ्या अडचणी येतात यशसुद्धा तेवढंच मोठं मिळतं. दोन हातानं आपण 50 लोकांना मारू नाही शकत, पण तेच दोन हात जोडले तर करोडो लोकांची मनं जिंकू शकतो. आरंभ कसा करावा यात जास्त वेळ गुरफटून गेलं की शेवट लवकर येतो. एखाद्याच्या वाईट काळावर हसण्याची चूक करू नका. ती वेळ आहे, चेहरे लक्षात ठेवते. प्रत्येक चुकीसाठी माफी नसते, काही चुकांचे परिणामसुद्धा भोगावे लागतात. स्वतःच्या दुःखांची कितीही जाहिरात केली तरी त्याला खरेदी करणारा या जगात कोणीच भेटत नाही. संयम बाळगायला शिका. तुमचा क्रोध समोरच्याला जिंकत असतो. देवासमोर उभे राहून तुम्ही काय मागता यापेक्षा देवाकडं पाठ असताना तुम्ही कसे वागता यावर खूप काही गोष्टी अवलंबून असतात. नातं हे वेळ पाहून पळ काढणारं नसावं, तर ते मनाचा तळ गाठणारं असावं. आलेल्या प्रसंगी झळ सोसून मनाला बळ देणारं असावं. कुणालाही कितीही आपलं करून घेतलं तरी कोण आपलं कोण परकं हे वेळ ठरवते.